शिक्षक भरतीची आतुरतेने वाट पाहणाऱ्या सर्व D.Ed. B.Ed. धारकांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, शिक्षक भरतीसाठी एक नवीन नियम तयार होत आहे, तो म्हणजे पोलिसांप्रमाणे शिक्षक भरती ही सर्व जिल्ह्यामध्ये एकाच दिवशी, अशी ही बातमी देखील लोकमत वृत्तपत्रामध्ये आलेली आहे. नेमके असे झाल्यास फायदे व तोटे काय हे आजच्या व्हिडिओद्वारे आपण थोडक्यात समजून घेऊया. मित्रांनो, सर्वप्रथम लोकमत वृत्तपत्रात आलेली ही बातमी सविस्तर पाहूया. पोलिसांप्रमाणे शिक्षकांची ही भरती ही सर्व जिल्ह्यांमध्ये एकाच दिवशी, केसरकर साहेब. पोलीस भरतीप्रमाणे शिक्षकांचीही भरती सर्व जिल्ह्यांमध्ये एकाच दिवशी करण्यात येईल, अशी घोषणा शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी केली. आपल्या जिल्ह्यात शिक्षक म्हणून नोकरी मिळावी यासाठी हा निर्णय घेतला असल्याचे त्यांनी पत्रकारांना सांगितले. उपाय म्हणून गृह जिल्ह्यातच नोकरी मिळावी म्हणून जिल्हानिहाय शिक्षक भरती केली जाईल असे ते म्हणाले. प्राथमिक शिक्षकांच्या बदल्यांवरून अनेकदा घोळ होतो. या शिक्षकांची सातत्याने बदली होत असल्याने एकाच शाळेवर त्यांना लक्ष केंद्रित करता येत नाही, म्हणून या शिक्षकांच्या बदल्या न करण्याचे धोरण लवकरच स्वीकारले जाईल असे केसरकर यांनी सांगितले. ग्रामपंचायतीच्या क्षेत्रातील खाजगी शाळांना त्या गावाची नगरपंचायत झाल्यानंतर ना हरकत प्रमाणपत्र मिळवण्यात अडचणी येतात, या अडचणी आता दूर केल्या जातील असेही त्यांनी सांगितले. सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, या आधीसुद्धा जिल्हानिहाय शिक्षक भरती होत होती. जर असं झाल्यास म्हणजे एकाच दिवशी पोलिसांप्रमाणे शिक्षक भरती जर कधी झाली तर प्रत्येक उमेदवार आपापल्या जिल्ह्यामध्ये अर्ज करतील, परंतु या ठिकाणी नुकसान पेसा क्षेत्रातील जिल्ह्यांचं आहे. जवळपास महाराष्ट्र राज्यामध्ये 13 जिल्हे हे पेसा क्षेत्रामध्ये येतात. पेसा क्षेत्रामध्ये ST संवर्गातील उमेदवार सोडून इतरही संवर्गातील उमेदवार आहेत. साहजिकच पेसा क्षेत्रात उदाहरणार्थ नंदुरबार जिल्हा घेतला तर या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे 80% पेसा क्षेत्र आहे. या ठिकाणी इतर संवर्गाचे सुद्धा उमेदवार राहतात. असे उमेदवारांना स्वतःच्या जिल्ह्यामध्ये नोकरी मिळणार नाही. मग असे उमेदवार दुसऱ्या जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी जास्त जागा आहेत अशा ठिकाणी अर्ज करतील आणि काय होईल, ज्या ठिकाणी जास्त जागा त्या ठिकाणी खूप प्रमाणात अर्जांची संख्या येईल, ज्या ठिकाणी कमी जागा या ठिकाणी सुद्धा उमेदवार एखाद्या वेळेस उपलब्ध होणार नाही. अशामुळे काय होईल की एखाद्या जिल्ह्यामध्ये खूप मोठी संख्या राहील तर एखाद्या जिल्ह्यामध्ये खूप कमी प्रमाणामध्ये संख्या राहू शकते. म्हणजेच अगोदर सुद्धा जिल्हानिहाय भरती होत होती, नंतर ती राज्यावर एकत्रित केली गेली, पुन्हा जिल्हानिहाय झाल्यानुसार पेसा क्षेत्रातील उमेदवारांना त्या ठिकाणी न्याय मिळू शकत नाही, त्यांना इतरत्र जिल्ह्यामध्येच नोकरी करावी लागते. अशा उमेदवारांना स्वतःच्या जिल्ह्यामध्ये नोकरीची संधी उपलब्ध होत नाही. अशा पद्धतीने जर कधी हा नियम पुन्हा आल्यास एखाद्या जिल्ह्याचं मेरिट खूप जास्त जाईल तर एखाद्या जिल्ह्याचं मेरिट खूप कमी राहील. एखादा उमेदवार त्या ठिकाणी लकी ठरू शकतो. जर कमी मेरिट असेल अशा ठिकाणी त्याने अर्ज केला असेल तर त्या ठिकाणी त्याचा नंबर लागेल. एखादा उमेदवाराला जास्त मार्क असूनसुद्धा त्याने ज्या जिल्ह्यामध्ये जास्त मेरिट आहे त्या ठिकाणी त्याने अर्ज केला असेल तर त्या ठिकाणी त्याचा कदाचित नंबरसुद्धा लागू शकत नाही. म्हणजेच जास्त गुणांचे उमेदवार या ठिकाणी डावलल्या जाण्याची शक्यता दाट दिसून येते. त्यामुळे ही भरती जशी चालू आहे तशीच राहिली ही एका दृष्टीने फायद्याची बी ठरू शकते. परंतु जर कधी जिल्हानिहाय झाले तर प्रत्येक उमेदवार आपापल्या जिल्ह्यामध्ये लागू शकतो, हे देखील फायद्याचे ठरू शकते. म्हणजेच या गोष्टीसाठी दोन्ही बाजू सकारात्मक आणि नकारात्मक आपल्याला दिसून येऊ शकतात मित्रांनो. धन्यवाद.